भगवंताशी इतकं एकनिष्ठ राहा की संकट तुमच्यावर असेल पण काळजी त्या ब्रह्मांड नायकाला असेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 जुलैला gurupornima आहे. आता गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण काही ना काही या सेवा करत आहे. मग अगदी स्वामी चरित्र सारामृत पठण करायचे असेल किंवा इतरही काही सेवा असतील. आता अगदी घरामध्ये आपल्या लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतर काही कामासाठी बाहेर जावं लागतं, ऑफिससाठी बाहेर जावं लागतं, मग आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस अगदी 5 मिनिटाची अत्यंत प्रभावी सेवा तुम्ही कोणती करू शकता की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल. कारण की भरपूर महिला व पुरुषांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते पण ते काही इच्छा पूर्ण होत नाही, कारण की आपल्याला अनेक अडचणी अडथळे हे येत असतात. तसेच त्याचे नियम देखील भरपूर असतात, त्यामुळे हे सेवा करणे आपल्याला शक्य होत नाही. मग आता अगदी उद्यापासून म्हणजेच तुम्ही 21 दिवसांची सेवा करू शकता किंवा अगदी 11 दिवसांची सेवा केली तरी पण चालेल. उद्यापासून सेवा जर सुरू करायची असेल तर 20 जून ते 10 जुलै तुम्ही अशी 21 दिवसांची सेवा ही नक्कीच करू शकता. आता या सेवेसाठी काही नियम पाळायची गरज आहे का आणि कोणकोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता सर्वात साधी आणि सोपी सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा. आता ही सेवा अगदी कोणीही करू शकतं, अगदी तुमच्या घरातील लहान मुलं देखील करू शकतात, ताई दादा आजी आजोबा कोणीही ही सेवा केली तरी पण चालेल. आता कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपण संकल्प करायचा आहे किंवा अगदी एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायचा आहे आणि ही नारळ आणि खडीसाखर आपण स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे किंवा तिथे जाणे शक्य नसेल तर घरीच अगदी स्वामी महाराजांसमोर ठेवलं तरी पण चालेल. आता हे ठेवत असताना अगोदर आपण आपलं नाव, आपलं गोत्र सांगायचं आहे. तसेच तुम्ही 21 दिवसांची ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या किंवा 11 दिवसांची ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना अगदी तळमळीने सांगायची आहे, डोळे बंद करायचे आहे आणि स्वामी महाराज आपल्या समोरच आहे असे आपण गृहीत धरून अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपली इच्छा तिथे तुम्ही व्यक्त करायची आहे. मग कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. आणि एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तरी पण आपण काही एक राग मानायचा नाही, कारण की ती गोष्ट तुमच्यासाठी कदाचित चांगली नसेल किंवा तुम्ही जे काही मागताय त्यापेक्षाही स्वामी महाराजांना तुम्हाला जास्त काहीतरी द्यायचं असेल, त्यामुळे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी उशीर होत असेल. आता आपण साधी आणि सोपी कोणती सेवा करायची आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. मग एखाद्या व्यक्तीला तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पारायण हा ग्रंथ देऊ शकता किंवा अगदी गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ दिला तरी पण चालेल. पण अशाच व्यक्तीला द्या की त्याला त्याची गरज आहे आणि तो व्यक्ती तो ग्रंथ संपूर्णपणे वाचेल. यामुळे त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जात असतो. आता यानंतर आपण या दिवशी कोणत्या सेवा करू शकतो, तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत पठण करू शकता. अगदी 21 पारायण देखील करू शकता. 21 पारायण करणे जर शक्य नसेल तर रोज स्वामीचरित्र सारामृतमधील 3 अध्याय पठण केले तरी पण चालेल. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा. आता तारक मंत्र सर्वांनाच माहीत आहे आणि तारक मंत्र म्हणण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. रोज फक्त आपण 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. घरामध्ये एक अगरबत्ती प्रज्वलित करायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, मुख्य दरवाजा खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे, घरामध्ये गोमूत्र शिंपडावं, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा नकारात्मक बोलत असतो. घराची शुद्धी केल्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यावरती आपण आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा आपण तारक मंत्र म्हणायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. अगदी या सेवेसाठी तुम्हाला जास्त वेळ देखील द्यावा लागणार नाही आणि घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा अगदी सहजपणे पार पाडू शकते. आता यानंतर तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते जे काही पाणी आहे तर ते पाणी अभिमंत्रित झालेलं आहे. हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल, तिचा आजारपण हे दूरच होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी 21 दिवस ही सेवा करू शकता आणि 21 दिवस हे पाणी त्या व्यक्तीला देऊ शकता. त्यामुळे त्या व्यक्तीचं आजारपण देखील दूर होईल. आता हे पाणी आपण थोडंसं घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता ही निघून जात असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आता नकारात्मकता म्हणजे नक्की कोणती, तर घरामध्ये आपल्या कोणी ना कोणी येत असतं, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरावरती कुठेतरी प्रभाव करत असते. मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. हीच नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण घरामध्ये असं पाणी शिंपडायचं आहे. अगदी 21 दिवस तुम्ही रोज घरामध्ये असं पाणी शिंपडावं, तसेच हे अभिमंत्रित केलेलं पाणी ग्रहण करावं. यामुळे आपल्या मुलांची नक्कीच अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल व घरातील नकारात्मकता देखील दूर होण्यास मदत होईल. आता यानंतर आपण अगदी गुरुचरित्रमधील 9वा अध्याय देखील पठण करू शकता. तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण करणे शक्यच होत नसेल तर अशा वेळेस 9वा अध्याय पठण केला तरी पण चालेल. 9वा अध्याय हा इच्छित आपली मनोकामना जी काही आहे तर ती पूर्ण करण्यासाठी मानला जातो. त्यामुळे तुम्ही 9वा अध्याय पठण करू शकता किंवा अगदी संक्षिप्त गुरुचरित्र पारायण केलं तरी पण चालेल. तसेच आपण एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. ज्यांना 52 अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन त्याचे पारायण करणे शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्या श्रद्धेने म्हणावा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तेथे इंडत पातला भिलुवाडीचे संगमा, तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा.
हा श्लोक देखील तुम्ही अगदी रोज 108 वेळा किंवा अगदी रोज 11 वेळा पठण केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. आता यानंतर आणखीन एक सेवा म्हणजे तर ती म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरण अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही रोज 11 माळी जप करू शकता. रोज 11 माळी जप करणे शक्य नसेल तर एक माळ जप केला तरी पण चालेल. पण कोणतीही सेवा आपण सातत्याने केली तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच बघायला मिळतो. तसेच आपण जर एखादी सेवा सकाळी केली तर रोज तुम्ही अगदी 21 दिवस ही सेवा सकाळीच करा. बघा, तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती देखील नक्कीच पूर्ण होईल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण या सेवा केल्या पाहिजे. अगदी तुमच्याकडे जर वेळच नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही स्वयंपाक करता किंवा घरात इतरही काही कामे करता त्यावेळी जरी नामस्मरण केलं तरी पण चालेल. मग अगदी जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जेव्हा आपण स्वयंपाक करताना करत असतो तेव्हा आपण जो काही स्वयंपाक करतो तर त्याचा प्रसाद होत असतो. तसेच आपण अगदी घर झाडत असताना जरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल. पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसजसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.